नमस्कार मित्रांनो, देशाचे पंतप्रधान म्हणून तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली. यानंतर त्यांनी पहिल्यांदा पीएम किसान पीएम योजनेच्या सतराव्या हप्त्याचे वितरण करण्यास परवानगी दिलेली आहे. त्यामुळे लवकरच आता देशभरातील तीन नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. नुकत्याच लोकसभा निवडणुकीचा नुक निवडणुकी पार पडलेल्या आहेत, त्यामुळे सतरावा हप्ता हा मिळणार की नाही याबाबत शा शंकता होती. मात्र आज पंतप्रधानांनी पहिलीच स्वाक्षरी करून शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना आश्वस्त केलेले आहे. प्रधानमंत्री यांनी आज नवी दिल्लीत पंतप्रधानपदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. तिसऱ्यांदा परत पंतप्रधान म्हणून शपथ घेतल्यानंतर प्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पीएम किसान निधीच्या सतराव्या हप्त्याचे वितरण करण्यास अधिकृतरित्या परवानगी मिळवलेली आहे. त्यानुसार दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आलेल्या फ्लॅगशिप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांसाठी हप्त्याशी संबंधित फाईल फाईलवर त्यांनी स्वाक्षरी केलेली आहे. यामुळे देशातील नऊ पॉईंट तीन कोटी लोक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे आणि सुमारे वीस हजार कोटी रुपयाचे वितरण होणार आहे. तर कधी मिळणार याचा हप्ता ते बघू मित्रांनो. दरम्यान पीएम किसान योजनेचा सतरावा हप्त्याचा लाभ जून महिन्याच्या शेवटच्या किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात वितरित करण्याचे केंद्र शासनाने नियोजन केलेले आहे. योजनेसाठी नोंदणी करणे, ई के वाय सी करणे, बँक खाती आधार क्रमांकाशी जोडणे या संबंधित पूर्तता योजनेचा सतरावा हप्ता वितरणासाठी स्वतः करून घेण्याचे आवाहन राज्यातील सर्व शेतकरी बांधवांना करण्यात आलेले आहे. तर नऊ कोटीपेक्षा अधिक शेतकऱ्यांना याचा लाभ भेटणार आहे ते बघू मित्रांनो. मोदी यांनी या योजनेच्या सतराव्या हप्त्याला मंजुरी दिल्यामुळे साधारण नऊ पॉईंट तीन कोटी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता दोन हजार रुपये येणार आहेत. केंद्र सरकारतर्फे शेतकऱ्यांना एकूण वीस हजार कोटी रुपये दिले जातील. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना प्रत्येक वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. मोदी यांनी आपल्या पहिल्या कार्यकाळात या योजनेची सुरुवात केलेली आहे होती. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर शेतकऱ्याच्या बँक खात्यात या योजनेचा सोळावा हप्ता आलेला होता. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.